आणखी एक मोठी बातमी आहे, उद्धव ठाकरेंची जिल्हा प्रमुखांसोबत ऑनलाईन बैठक पार पडलेली आहे. जिल्हा परिषद महापालिकेच्या निवडणुका जोमानं लढा असे ठाकरेंनी आदेश दिल्याची माहिती आहे. तर जनतेची लूट करून निवडणुका सत्ताधारी पक्षाकडून लढवल्या जात आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जन धनशक्तीला जनशक्ती श्रमशक्तीमधून उत्तर द्यायचंय असं ठाकरेंनी या ठिकाणी निर्देश दिल्याची माहिती समोर येते. उद्धव ठाकरेंच्या पक्षातील जन जिल्हा प्रमुख पदाधिकाऱ्यांना सज्ज राहण्याचे आदेश आहेत अशी ही माहिती आहे. तर आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंनी आता मोर्चे बांधणीला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. काल एक बैठक झालेली होती, त्यानंतर आज ऑनलाईन पद्धतीनं ही बैठक घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये जिल्हा परिषद मनपा निवडणुका जोमानं लढण्याचे आदेश ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. जनतेची लूट करून सत्ताधारी निवडणुका लढवतात, त्यामुळे या धनशक्तीला जनशक्ती आणि श्रमशक्तीमधून उत्तर द्या असेही आदेश त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना दिल्याची माहिती समोर येते. त्याचबरोबर जिल्हा प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांना सज्ज राहण्याचे आदेशही त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे एकूणच बीएमसी असेल किंवा मोठ्या महापालिकांच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या पार्श्वभूमीवर ही तयारी म्हणावी लागेल. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी सुमित सावंत हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सुमित, काय सांगाल, या बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती आहे?
खरं तर आजची ही बैठक अत्यंत वादळी देखील त्यांची झाली आणि काही प्रमाणात त्यांनी काही आपल्या कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना खडेबोल देखील सुनावलेले आहेत. काल त्यांनी सगळ्या संपर्क प्रमुखांची बैठक घेतलेली होती आणि आज ऑनलाईन काही नेत्यांची बैठक घेतली होती, ज्याच्यामध्ये जिल्हा प्रमुख पण होते. आता काय आगामी निवडणूक आहेत, नगरपंचायतीच्या आहेत किंवा इतर सगळ्या जिल्हा परिषदांच्या आहेत आणि आणखी काही निवडणुका आहेत, या सगळ्या निवडणुकांमध्ये घोळ होऊ नये म्हणून सगळ्यात आधी जिल्हा प्रमुखांवरती आता जबाबदारी असेल एबी फॉर्म देण्याची, त्या व्यतिरिक्त इतर कोणालाही एबी फॉर्म देता येणार नाहीयेत. दुसरं म्हणजे उद्धव ठाकरेंनी याआधी शेतकऱ्यांसाठी एक मोर्चा काढला होता किंवा एक आंदोलन केलेलं होतं. ते स्वतः मराठवाड्यात गेलेले होते, शेतकऱ्यांशी बोललेले होते आणि त्यावेळेला सगळ्या शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलेलं होतं की तुमच्यापर्यंत मदत पोहोचली आहे की नाही या संदर्भातला एक अहवाल जमा केला जाईल. मात्र हा अहवाल अद्याप त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवलेला नाहीये. त्याच्यावरून देखील सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी सुनावलेलं आहे. दुसरी आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे यापुढे आता पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या होणार होत्या, त्या देखील झालेल्या नव्हत्या, त्याच्यावरून देखील त्यांनी बऱ्याच गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत. हा बैठकीचा सगळा क्रम होता, पण या बैठकीमध्ये नाराजी उद्धव ठाकरेंनी व्यक्त केली आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, निवडणुकांमध्ये कोणासोबत युती करायची आणि कोणासोबत नाही. तर त्या सगळ्या संदर्भामध्ये जे सहयोगी पक्ष आहेत किंवा मनसे किंवा इतर जे पक्ष असतील त्यांच्यासोबत युती करा, पण युती महा महायुतीच्या कोणत्याही पक्षासोबत युती करू नका असे स्पष्ट आदेश उद्धव ठाकरेंनी या बैठकीच्या माध्यमातून दिलेले आहेत.
एकूणच तयारीला लागल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. shivsena ubt, धन्यवाद तुम्ही दिल्या या सविस्तर.